नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला आज दम आलू करायचा आहे. हे बघा, हे तीन बटाटे घेतलेले आहे, टमाटा घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि आपल्याला दम आलूची भाजी करायची आहे आज आपल्याला. बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान अशी भाजी आहे आणि नवीन टेस्ट आहे, खूप अशी तुम्हाला आवडेल, हॉटेलसारखी लागते. तर सगळ्यात आधी आपण काय घेतलं आहे, टमाटा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि तो त्याचे बारीक काप करून घेणार आहोत. टमाटा आपण बारीक चिरून घेणार आहोत. असा छान असा टमाटा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण बटाट्याची साल काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा टमाटा चिरून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण आता इथे बटाटे स्वच्छ धुवून घेणार आहोत. अगदी त्याची आधी साल काढून आणि स्वच्छ धुवून घेणार आहोत. आधी त्यांना माती आपण बटाटे असे छान धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यावरची माती काढून टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याचं साल काढून टाकत आहोत. आपण हे छोटे बटाटे घेतले, पण ह्या दम आलूसाठी एकदम छोटे छोटे बटाटे लागतात, पण ते ह्या दिवसात बटाटे तेवढे छोटे मिळत नाही. तर माझ्याकडे जे बटाटे होते त्याचीच आपण ती दम आलूची भाजी करणार आहोत. आणि बघा, याची साल पूर्ण काढून टाकलेली आहे, छान अशी पूर्ण स्वच्छ केलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत अगदी. बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण साल काढून घेतलेली आहे. तर असे बारीक खाप काप करून घेणार आहोत. तुम्ही जर तोपर्यंत माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर तोपर्यंत माझ्या चॅनलला, मी जोपर्यंत बटाटे कापत नाही तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ वा कसा वाटला पूर्ण व्हिडिओ बघा आणि क जरूर मला कमेंट्स करा. पूर्ण व्हिडिओ बघा, दम आलू कसा वाटला आणि माझी करण्याची जी पद्धत आहे ती कशी वाटली ते जरूर मला कमेंट्समध्ये सांगा. अशा पद्धतीने आपण हे बारीक काप करून घेतलेले आहे. दम आलू करायला छोटे बटाटे तुम्हाला म्हटलीच की ते आता ह्या दिवसात मिळत नाही, पण आपल्याकडे जे होते त्याचीच मी तुम्हाला दाखवलेली आहे रेसिपी. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण हे शिव कापून घेतलेले आहेत आणि आपण आता हा कांदा घेतलेला आहे. तर कांदा आपले बटाटे आणि टमाटे कापून झालेले आहेत. कांदा हा स्वच्छ बघा अशा पद्धतीने आपण हा चिरून घेतलेला आहे आणि त्याची साल काढून, तर कांदा हा जुना कांदा आहे, त्याच्यावरती कांदा केव्हाही वरची साल काढून आणि स्वच्छ धुवून घ्यायचा असतो, कारण त्याच्यावरती अशी काजळी आलेली असते. तर केव्हाही कांदा स्वच्छ जर धुतला तर तो स्वच्छ पण होतो आणि आपल्या डोळ्यांना पाणी येतं, तर त्याच्यासाठी धुवून जर तो चिरला तर आपल्या डोळ्यांना पाणी येत नाही. अशा पद्धतीने मी हा कांदा चिरून घेतलेला आहे.
आपण असा हा कांदा चिरून झालेला आहे आपला. आणि आता आपल्याला या ठिकाणी आपण मी तुम्हाला हे दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नाही आहे, थोडं क्रीमी दही आहे, थोडं साय टाकून केलेलं हे दही आहे. तर त्या दह्याचा सुद्धा वापर करायचा आहे. आणि काही मसाले आहेत, ते मसाले आपण घेणार आहोत. तर इथे धने घेतलेले आहेत, मी थोडेसे धने घेतलेले आहेत. हे धने घेतले आहे, ते इथे हिरवी लवंग टाकलेली आहे, दालचिनीचा एक तुकडा टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला तेजपान लागणार आहे आणि आलं लसूणची पेस्ट तर आपण तयार माझ्याकडे तयारच असते. तर अशा पद्धतीने आपण हा थोडंसं याच्यात थोडंसं आपण इथे शहाजिरं टाकलेलं आहे. हे थोडं वेगळं असतं शहाजिरं आणि आपलं जिरं वेगळं असतं. तर हे थोडंसं शहाजिरं टाकलेलं आहे. अशा पद्धतीने हा गरम मसाला आपण त्याच्यात थोडंसं एक तेजपान टाकून घेणार आहोत आणि थोडे काजू घेणार आहोत. काजू घ्या, तुमच्याकडे काजू असतील तर काजू घ्या, बदाम असतील तर बदाम घ्या. तर थोडेसे काजू घेणार आहोत. माझ्याकडे बदाम नव्हते पण आपण थोडेसे काजू घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण इथे बघा आता ह्या वस्तू तर घेतलेल्या आहे. बघा इथे तुम्हाला म्हटलीच की काजू घेतलेले आहे. तर अगदी आपण हे मिक्स हे जे आहे तर हे थोडं गरम केलं गरम करून घेतलं तरी चालतं. तव्यावर थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी ते दळून घेताना दाखवलेलं नाही आहे, पण ते थोडंसं तव्यावर थोडं गरम करून घेताना दाखवलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे आधी बटाटे घेतलेले आहे, त्याच्यात आपण कांदा टाकलेला आहे. त्याच्यानंतर मिक्सरमधून जे आपण ते काढलेलं आहे, हे सगळं दळून घेतलेलं आहे, ते त्याच्यात आपण टाकून देणार आहोत. थोड्या वेळ त्याच्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण टाकून दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे हा टमाटा बारीक करून घेणार आहोत, मिक्सरमधून बारीक करून आणि त्याची पेस्ट टाकणार आहोत. इथे बघा हा टमाटा पण आपण तिथे टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे दोन चमचे हे जे आहे हे जास्त आंबट झालेलं दही नाही आहे, थोडं आंबट आहे, अगदी असं मवळस मवळसर म्हणतात त्याला, असं दही आहे. हे आम्ही असं सकाळीच लावून ठेवलेलं होतं आणि थोडासा कमी आंबट दही असं आणि थोडी साईचं दही आहे. अशा पद्धतीने आपलं हे मी मिश्रण तयार झालेलं आहे. आणि आपल्याला आता त्याच्यात तिखट मीठ असं आता हे बघा एक चमचे लाल तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण थोडासा गरम मसाला टाकणार आहोत. हे बघा इथे गरम मसाला टाकलेला आहे आणि मला थोडं तिखट कमी वाटलं तर परत मी अजून थोडंसं तिखट टाकलेलं आहे.
आणि अशा पद्धतीने आपण हे पूर्ण कालवून घेणार आहोत. असं हे पूर्ण असं हलवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे पूर्ण हलवून घेणार आहोत अगदी. आणि हे असं एक तास आपल्याला मॅग्नेट होण्यासाठी ठेवायचं आहे हे असं. आणि मीठ टाकून घेतलेलं आहे, आलू ल आलं लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे, ती दाखवायची राहून गेलेली होती तुमच्या, त्याच्यात आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळं मॅग्नेट करून ठेवलेलं आहे. आणि हे आहे आपल्याला एक तास असं भाजी करायच्या आधी एक तास आपण असं मॅग्नेट करून ठेवायचं आणि हे असं पॅक झाकण ठेवून एक तास बाजूला ठेवून द्यायचं आणि एक तासानंतर आणि आपण आता त्याच्यात अजून त्याच्यात तेल टाकायचं आहे. त्याच्यात तुम्हाला बघा, मी तुम्हाला एक चमचा मोठी मोठा चमचा आपण एक तेल टाकलेला आहे. अशा पद्धतीने आपण मोठा चमचा एक तेल टाकून घेतलेला आहे, कारण आपल्याला बघा पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान दम आलू येणार आहे. अशा पद्धतीने आपण हे मॅग्नेट करायला ठेवणार आहोत, त्याला एक तास असं झाकून ठेवणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण झाकून ठेवलेलं आहे आणि एक तास आपण आता इथे ठेवणार आहोत. तर आपला एक तास आपण एक तास एक तासानंतर आता बघा अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आपल्याला इथे असं आपण थोडंसं तेल टाकलेलं होतं आणि असं ते दही टाकल्यामुळे असं पाणी सुटलेलं आहे. तर त्या तसंच्या तसं आपण इथे कुकरमध्ये एक कुकरमध्ये आपण याला एक शिट्टी करून घेणार आहोत आणि छान अशी तर असं शि छान असं शिजवून घेणार आहोत ही भाजी. त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आणि हे बघा हे अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकणार आहोत, अर्धा ग्लास. तुम्हाला जर थोडा रस्सा करायचा असेल तर तुम्ही रस्सासुद्धा करू शकतात, पण मला कमी करायची होती भाजी, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि आपण इथे एक कुकरची एक शिट्टी करून घेणार आहोत अशी छान अशी हे बघा. आणि त्याच्यात आपल्याला तेल आपण आधीच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे तेलाचा वापर करणार. आपण इथे कुकरमध्ये असं कुकर गॅसवर ठेवून घेतलेला आहे आणि आता आपण कुकरचं पाच मिनिटात लगेच त्याला झाकण लावून आणि एक एक ते दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बघा इथे आपण कुकरच्या दोन शिट्ट्या मंद आचेवर करून घेतलेल्या आहेत आणि छान छान अशी आपली दम आलूची भाजी बघा किती सुंदर अशी भाजी झालेली आहे. खूप छान अशी टेस्टी झालेली आहे पूर्ण. आणि आता त्याच्यावरून आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत.
अशी भरपूर कोथिंबीर आपण त्याच्यावरून टाकून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली खूप छान अशी दम आलू. तर सहसा दम आलू हे तुम्हाला म्हटलीच की छोटे आलूंची भाजी करतात, पण आपण हे आपल्याकडे आता नसल्यामुळे आपण हे मो ह्या याची केलेली आहे. अशा पद्धतीने बघा खूप छान अशी ही भाजी तयार झालेली आहे. इतकं आपण तेल जेव्हा त्याला मॅग्नेट व्हायला ठेवलं होतं तेव्हाच ते तेल टाकलेलं आहे, नंतर तेल टाकलेलं नाही. छान अशी ही दम आलूची भाजी. तुम्हाला माझी दम आलूची भाजी जर आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना माझा व्हिडिओ शेअर करा आणि कशी वाटली ते जरूर मला कमेंट्समध्ये सांगा. हे बघा दम आलू कशी वाटली जरूर मला माझ्या चॅनलला.